जन्माला आला तेव्हा आईने नदीत टाकून दिलं. शिकायला गेला तेव्हा गुरूंनी शिष्य म्हणून नाकारलं. स्पर्धेत उतरला तेव्हा जातीच्या नावाने अपमानित केलं आणि शेवटी युद्धात मरतानाही त्याच्या रथाच्या चाकाने विश्वासघात केला. पण तरीही या महावीराला इतिहास म्हणतो मृत्युंजय, मृत्यूवर विजय मिळवणारा. हा कसा शक्य आहे? नमस्कार मित्रांनो, विलंब न करता कर्णाच्या अविश्वसनीय जीवनाला सुरुवात करूया. महाभारतातील सर्वात दुःखद पण सर्वात तेजस्वी पात्र कर्ण. कुंतीचा थोरला मुलगा, पांडवांचा मोठा भाऊ. पण कोणालाच ही सत्य माहीत नव्हतं. कुंती अजूनही अविवाहित होती. तिने जिज्ञासेपोटी सूर्यदेवाला मंत्रांनी आवाहन केलं आणि जन्म झाला एका दिव्य बालकाचा. कवच आणि कुंडल घालून जन्मलेल्या या मुलाला समाजाची भीती वाटली. लोक काय म्हणतील, इज्जत कशी राखणार? म्हणून एका छोट्या पेटीत ठेवून कुंतीने त्याला गंगेत सोडून दिलं. पाण्याच्या प्रवाहावर भरवसा ठेवून, नशिबाच्या भरवशावर. ती पेटी पोहत पोहत पोहोचली हस्तिनापुरापर्यंत. तिथे सूतकुळात जन्मलेल्या अधिरथ आणि राधा या जोडप्याला ती सापडली. त्यांना मूल नव्हतं. ते आनंदाने त्या बालकाला स्वीकारलं. नाव ठेवलं वसुषेण. पण सगळं जग त्याला म्हणायचं सूतपुत्र, सारथीचा मुलगा. कर्णाला माहीत नव्हतं की तो क्षत्रिय राजघराण्यात जन्मला होता. त्याला फक्त एवढंच माहीत होतं की लोक त्याच्याकडे तुच्छतेने बघतात, जातीच्या नावाने. पण त्याच्या अंगात वाहणारं रक्त होतं योद्ध्याचं. त्याच्या डोळ्यात होतं स्वप्न जगातील सर्वोत्तम धनुर्धर बनण्याचं. द्रोणाचार्य हस्तिनापुरात आले. कर्णाने त्यांच्याकडे धनुर्विद्या शिकण्यासाठी विनंती केली. पण द्रोणांनी एका वाक्यात नकार दिला. तू सूतपुत्र आहेस, तुला धनुर्विद्या शिकवणे हा राजवंशाचा अपमान आहे. हे ऐकून कर्ण चुरघळला, पण त्याने हार मानली नाही. त्याने ठरवलं, जर द्रोण शिकवणार नाहीत तर परशुराम शिकवतील. पण परशुराम फक्त ब्राह्मणांनाच शिकवायचे. म्हणून कर्णाने स्वतःला ब्राह्मण सांगितलं. खोटं बोललं, फसवणूक केली, पण त्याला पर्यायच नव्हता. परशुरामांकडे शिकत असताना एकदा एक घटना घडली. गुरूंना झोप लागली होती. त्यांचं डोकं कर्णाच्या मांडीवर होतं. तेवढ्यात एक किडा येऊन कर्णाच्या पायात चावला. रक्त वाहू लागलं. तीव्र वेदना होत होती. पण कर्णाने हालचाल केली नाही, गुरूंची झोप मोडू नये म्हणून. जेव्हा परशुराम जागे झाले तेव्हा त्यांनी रक्त पाहिलं आणि ओळखलं, ही सहनशक्ती क्षत्रियाची आहे, ब्राह्मणाची नाही. तू खोटं बोललास, तू ब्राह्मण नाहीस. कर्णाने सत्य कबूल केलं आणि मिळाला शाप. निर्णायक क्षणी तुझं ज्ञान विसरशील. सर्वात महत्त्वाच्या वेळी तुझं धनुर्विद्या उपयोगी पडणार नाही. हा शाप कर्णाच्या जीवनाचा एक भाग बनला. त्याला माहीत होतं की एक दिवस हा शाप सत्य ठरेल, पण तरीही त्याने धनुर्विद्या सोडली नाही. तो सराव करत राहिला, दिवस आणि रात्र, कारण त्याला सिद्ध करायचं होतं, सूतपुत्र असलो तरी मी सर्वोत्तम आहे. पांचाल देशात द्रौपदीच्या स्वयंवराचं आयोजन झालं.
एक अवघड लक्ष्य भेदायचं होतं. जो यशस्वी होईल तो द्रौपदीशी लग्न करू शकेल. कर्ण तिथे पोहोचला. त्याच्यात आत्मविश्वास होता. तो धनुष्य उचलणार इतक्यात द्रौपदीने जोरात आवाज दिला, मी सूतपुत्राशी लग्न करणार नाही. सगळ्या सभेत, सगळ्या राजांसमोर कर्णाचा खुला अपमान झाला. त्याच्या योग्यतेची किंमत नाही, त्याच्या कौशल्याची किंमत नाही, फक्त जातीची किंमत आहे. हा क्षण कर्णाच्या हृदयात रुतला. तो धनुष्य खाली ठेवून निघून गेला. त्याच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नव्हती, पण आत तो जळत होता. आणि याच जळत्या जखमेतून जन्म झाला एका अटूट मैत्रीचा. जेव्हा सगळं जग कर्णाला नाकारत होतं, तेव्हा एकच माणूस होता ज्याने त्याला स्वीकारलं, दुर्योधन. जेव्हा कर्णाने रंगभूमीत अर्जुनाला आव्हान दिलं, तेव्हा सगळ्यांनी त्याचा उपहास केला. सूतपुत्र आहेस, तुला अधिकारच नाही आव्हान देण्याचा. पण दुर्योधनाने तिथेच उभं राहून जाहीर केलं, जर राजपुत्रच लढू शकतो तर मी या क्षणी कर्णाला अंगदेशाचा राजा घोषित करतो. एका क्षणात कर्ण सूतपुत्रातून राजा बनला. त्याला पहिल्यांदा कुणी मान दिला, कुणी स्वीकारलं. कर्णाने त्या दिवशी ठरवलं, माझं आयुष्य दुर्योधनासाठी. कितीही चुकीचा मार्ग असो, मी दुर्योधनाशी राहीन. कारण जेव्हा कुणी साथ देत नव्हतं, तेव्हा याने माझा हात धरला. ही मैत्री होती. पण ही मैत्री एक दिवस कर्णाला सर्वात मोठ्या नैतिक संकटात अडकवणार होती. वर्ष लोटत गेली. पांडव आणि कौरव यांच्यामध्ये शत्रुत्व वाढत गेलं. आणि मग आला तो काळा दिवस. दुर्योधनाने पांडवांना द्यूताच्या खेळात आमंत्रित केलं. युधिष्ठिर हारला. त्याने सर्व काही हरवलं. राज्य, स्वातंत्र्य आणि शेवटी द्रौपदीलाही पणाला लावलं. दुःशासनाने द्रौपदीला केसांना धरून सभेत ओढून आणलं. दुर्योधनाने तिला आपल्या मांडीवर बसण्यास सांगितलं आणि मग आदेश दिला, वस्त्रहरण करा. सगळे मूक दर्शक होते. भीष्म, द्रोण, कृपाचार्य कोणीही काही बोलले नाहीत. पण कर्ण, त्याला संधी मिळाली द्रौपदीचा सूड घेण्याची. त्या द्रौपदीचा ज्याने कर्णाला स्वयंवरात अपमानित केलं होतं. म्हणून त्याने म्हटलं, द्यूतात हारलेली स्त्री आता दाशी आहे, तिला वस्त्रे घालण्याचा अधिकारच नाही. हे शब्द कर्णाच्या तोंडातून बाहेर पडले आणि त्याने स्वतःला मारलं. चीरहरण झालं. कृष्णाने द्रौपदीला वाचवलं, पण कर्णाचं मन मेलं. त्या रात्री तो झोपू शकला नाही. त्याला कळलं की त्याने एक निरपराध स्त्रीवर सूड उगवला, एका असहाय्य व्यक्तीवर स्वतःच्या आयुष्यभराच्या अपमानाचा राग काढला. कर्ण रडला. आतून तो मेला. त्याला वाटलं, आज माझी आत्मा मेली. मी न्यायी होतो, पण आज अन्यायी बनलो.
हा अपराधबोध त्याला आयुष्यभर सतावत राहिला. पण आता काहीही बदलू शकत नव्हतं. घडलेलं घडलं होतं आणि आता युद्ध अटळ होतं.
कुरुक्षेत्राच्या युद्धापूर्वी एक दिवस कुंती कर्णाकडे आली. ती एकांतात त्याला भेटली. कर्णा, तू माझा मुलगा आहेस. तू पांडवांचा मोठा भाऊ आहेस. कर्णाला जगच ढासळल्यासारखं वाटलं. आजवर ज्या आईची उणीव त्याने जाणवली, ती आई आता समोर उभी होती. पण किती उशीर झाला होता. कुंतीने विनंती केली, पांडवांच्या बाजूने लढ. तू थोरला आहेस, तुझाच अधिकार आहे राज्यावर. कर्णानं शांतपणे विचारलं, जेव्हा मला नदीत टाकलं तेव्हा तुम्ही माझी आई होतात का? जेव्हा द्रोणांनी मला नाकारलं तेव्हा तुम्ही माझी आई होतात का? जेव्हा द्रौपदीने माझा अपमान केला तेव्हा तुम्ही माझी आई होतात का? आणि आता जेव्हा तुम्हाला पांडवांना वाचवायचं आहे तेव्हा तुम्ही माझी आई आहात का? कुंती रडली. कर्णाने पुढे सांगितलं, माझी आई राधा आहे, माझा भाऊ शोण आहे, माझा मित्र दुर्योधन आहे. मी त्यांना सोडून येणार नाही. पण तुम्हाला एक वचन देतो, अर्जुन वगळता मी इतर कोणत्याही पांडवाला मारणार नाही. तुमच्याकडे 5 पुत्र आहेत, युद्धानंतरही 5 पुत्रच राहतील. कुंती रडत निघून गेली. कर्ण एकटा उभा राहिला. त्याला माहीत होतं की त्याने योग्य निर्णय घेतला, पण त्याला हे देखील माहीत होतं की हा निर्णय त्याला जीव देईल. पण अजून एक संकट शिल्लक होतं. देवराज इंद्र कर्णाच्या कवच आणि कुंडलांबद्दल घाबरला होता. हे दैवी चिन्ह कर्णाला अजिंक्य बनवत होतं. म्हणून इंद्राने ब्राह्मणाचा वेश धारण करून कर्णाकडे भिक्षा मागायला आला. कर्णाची दानशीलता प्रसिद्ध होती. तो सूर्योदयाच्या वेळी कधीही कुणाची विनंती नाकारत नसे. इंद्राने मागितलं, मला तुझं कवच आणि कुंडल दान कर. सगळ्यांना माहीत होतं की हे कवच कर्णाच्या प्राणांचं संरक्षण करतं. हे काढलं की कर्ण सामान्य मनुष्यासारखा नश्वर होईल. पण कर्णाने हसून म्हटलं, स्वागत आहे. आणि त्याने चाकूने स्वतःचं कवच कुंडल शरीरातून कापून काढलं. रक्त वाहत होतं, तीव्र वेदना होत होती, पण कर्णाच्या चेहऱ्यावर हास्य होतं. त्याने दान केलं, हे घ्या, पण एवढं मोठं दान केलं आहे मी, बदल्यात काहीतरी मागू शकतो का? इंद्राने होकार दिला. कर्णाने मागितलं, अमोघास्त्र. इंद्राने दिलं, पण एकच वार, फक्त एकदाच वापरता येईल. कर्णाने ते स्वीकारलं. त्याला माहीत होतं की हे अस्त्र अर्जुनासाठी आहे. आणि मग आलं ते भयंकर युद्ध, कुरुक्षेत्राचं मैदान, 18 दिवसांचं महायुद्ध. कर्ण युद्धात उतरला. त्याने पांडव सैन्याचा धुवा उडवला. त्याच्या धनुष्यबाणांसमोर कोणीही टिकू शकत नव्हतं. पण प्रत्येक वेळी अर्जुनाला मारण्याचा विचार करताना त्याला कुंतीचं वचन आठवत होतं. त्याच्या मनात प्रश्न उठत होते, मी योग्य बाजूला आहे का? 17वा दिवस. कर्ण सेनापती झाला. त्याने रणभूमीवर पराक्रम केला. भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव सगळ्यांना त्याने पराभूत केलं, पण मारलं नाही, कारण आईला वचन दिलं होतं.
18वा दिवस. कर्ण आणि अर्जुन समोरासमोर आले. भीषण युद्ध सुरू झालं. दोघेही महान धनुर्धर होते. दोघेही पूर्ण शक्तीने लढत होते. आणि अचानक कर्णाच्या रथाचं चाक जमिनीत रुतलं. तो खाली उतरला चाक काढण्यासाठी. त्या क्षणी अर्जुनाने बाण सोडला. कर्णाने ओरडून सांगितलं, थांब, युद्धाचा नियम आहे निशस्त्र योद्ध्यावर वार करू नका. पण कृष्णाने अर्जुनाला आठवण करून दिली, अभिमन्यूला 6 योद्ध्यांनी मिळून मारलं तेव्हा धर्माची आठवण आली का? द्रौपदीचं चीरहरण करताना धर्माची आठवण आली का? अर्जुनाने बाण सोडला. कर्णाच्या गळ्यात बाण घुसला. पण आश्चर्य म्हणजे कर्णाच्या चेहऱ्यावर शांती होती. त्याला राग नव्हता, त्याला दुःख नव्हतं. तो हळूच जमिनीवर पडला. त्याचं रक्त रणभूमीत मिसळत होतं. त्याच्या शेवटच्या क्षणी कृष्ण त्याच्याकडे आले. कृष्णाने विचारलं, कर्णा, तू का हारलास? कर्णाने हसून उत्तर दिलं, मी हारलोच नाही. माझं युद्ध वेगळं होतं. माझी लढाई स्वतःशी होती, जातीविरुद्ध होती, नशिबाविरुद्ध होती. आणि त्या लढाईत मी जिंकलो. मी कधीही माझी प्रतिष्ठा गमावली नाही. मी माझ्या मित्राला कधीही सोडलं नाही. मी दानधर्म कधीही तोडला नाही. हीच माझी विजय आहे. कृष्णाने त्याच्या पायाला हात लावला. तू खरोखर मृत्युंजय आहेस, मृत्यूवर विजय मिळवणारा, कारण तू मरूनही अमर राहशील. कर्ण शांतपणे निघून गेला. त्याचं शरीर मेलं, पण त्याची कथा अमर झाली.
कर्णाचं आयुष्य आपल्याला खूप काही शिकवतं. सर्वात आधी शिकवतं जात आणि ओळखीचा प्रश्न. कर्णाचं आयुष्य हा जातीव्यवस्थेविरुद्धचा संघर्ष होता. तो राजघराण्यात जन्मला, पण सूतकुळात वाढला. त्याच्यात योद्ध्याचं सामर्थ्य होतं, पण समाजाने त्याला मान्यता दिली नाही. हे आपल्याला शिकवतं, व्यक्तीची ओळख त्याच्या कर्मावरून असावी, जन्मावरून नव्हे. आणि मग येतो मैत्री आणि निष्ठेचा प्रश्न. कर्ण आणि दुर्योधनाची मैत्री ही या कादंबरीचा गाभा आहे. दुर्योधन चुकीच्या मार्गावर होता हे कर्णाला माहीत होतं, पण ज्याने अंधारात हात धरला त्याला तो सोडू शकत नव्हता. हा निष्ठेचा प्रश्न होता. हे आपल्याला विचारायला भाग पाडतं, बरोबर बाजू निवडायची की मित्राची साथ द्यायची? उत्तर सोपं नाही, पण कर्णाने आपली निवड केली आणि त्यावर ठाम राहिला. नशीब आणि निवडीचा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. कर्णाचं आयुष्य नशिबाने ठरवलं होतं असं दिसतं, पण प्रत्येक क्षणी त्याने स्वतःची निवड केली. कुंतीला नकार देऊन दुर्योधनाची साथ देणं ही त्याची निवड होती. कवचकुंडल दान करणं ही त्याची निवड होती. मृत्युंजय हे आपल्याला सांगतं, नशीब महत्त्वाचं आहे, पण आपली निवड अधिक महत्त्वाची आहे. अपमान आणि क्षमा या विषयावरही हे पुस्तक खोल विचार करायला लावतं. कर्णाचं संपूर्ण आयुष्य अपमानाने भरलेलं होतं, पण त्याने कधीही सूड घेण्याचा मार्ग निवडला नाही.
फक्त चीरहरणाच्या प्रसंगात त्याने चूक केली आणि आयुष्यभर पश्चाताप केला. हे शिकवतं, क्रोध आणि सूड आपल्याला नष्ट करतात, क्षमा आणि मोठेपणा आपल्याला मृत्युंजय बनवतात. आणि शेवटी दान आणि त्यागाचा गुण. कर्ण दानवीर होता. मरताना देखील त्याने सोन्याचे दात काढून दान केले. हा गुण त्याला महान बनवतो. मृत्युंजय हे सांगतं, खरं श्रीमंतपणा द्रव्यात नाही, देण्याच्या वृत्तीत आहे. कर्णाचं आयुष्य हा विजयाचा इतिहास नाही, हा पराभवाचा इतिहास नाही, हा संघर्षाचा इतिहास आहे. तो युद्धात हरला, पण तो जीवनात जिंकला. शिवाजी सावंतांनी मृत्युंजय लिहिताना कर्णाला फक्त एक पात्र म्हणून नाही, तर एक विचार म्हणून मांडलं, एक प्रश्न म्हणून मांडलं. योग्य म्हणजे काय? धर्म म्हणजे काय? निष्ठा महत्वाची की नीती महत्वाची? या प्रश्नांची उत्तरं सोपी नाहीत. पण कर्णाचं जीवन आपल्याला विचार करायला भाग पाडतं. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की शिवाजी सावंतांचं मूळ पुस्तक वाचा. 700 पानांचा हा महाकाव्य तुमच्या आयुष्याला स्पर्श करेल. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका अविस्मरणीय कथेसोबत.